नमस्कार, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अशोक मुरुमकर. करमाळा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांची बदली झालेली आहे. त्यांच्या जागी गटविकास अधिकारी म्हणून ए टी कदम यांची नियुक्ती झालेली आहे. घनसांगवी अ, ज- अ, जिल् अ, जालना जिल्ह्यातील घनसांगवी येथून कदम हे करमाळा येथील पदभार अ, स्वीकारणार आहेत. महाराष्ट्र सरकारच्या ग्रामविकास विभागाने हा आदेश काढलेला आहे. डॉक्टर उर्मिला जोशी यांनी हा अ, आदेश काढलेला आहे. करमाळा पंचायत समितीमध्ये असताना गटविकास अधिकारी म्हणून अ, मनोज राऊत यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं होतं. सायन्स ऑल ही त्यांची संकल्पना पूर्ण राज्यभरात गाजली होती. ख- अ, खासदार सुप्रियाताई सुळे यांनी संसदेत देखील हा विषय मांडला होता. अतिशय चांगले अधिकारी म्हणून अ, राऊत यांनी नावलौकिक मिळाला होता. त्यांची बदली झालेली आहे आणि त्यांच्या जागी आता ए टी कदम म्हणून करमाळा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. निवडणुकीच्या तोंडावर ह्या बदल्या झालेल्या आहेत. काही दिवसात आचारसंहिता लागणार आहे आणि अं, त्याच अनुषंगाने या अ, बदल्या झालेल्या आहेत. नवीन गटविकास अधिकारी म्हणून जे अ, कदम हे येणार आहेत ते कसं काम करतील हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.
हां, बरं.